Kalewadi मधील सर्व मिसळ लवर्सनी ही व्हिडिओ नक्की बघा, कारण आज मी आपल्या Kalewadi मधील 5 वर्ष जुना असा बेस्ट मिसळ स्पॉट शोधून काढला आहे की मिसळची स्टार्टिंग प्राइस फक्त 90 रुपयापासून आणि स्पेशल पावभाजी फक्त 120 रुपयापासून आहे. मित्रांनो, आज मी आलो आहे Kalewadi मध्ये लोकेटेड असलेल्या शिवनेरी मिसळ हाऊस मध्ये. इथं आम्ही ट्राय केली यांची काही स्पेशल पदार्थ, जसं की इथली स्पेशल मिसळ पाव, मटकी भेळ आणि स्पेशल पावभाजी. मित्रांनो, मिसळ मध्ये इथं प्रॉपर ग्रिल्ड पाव, प्युअर बेसन पासून बनवलेलं फरसान, सिक्रेट मसाल्यांपासून बनवलेलं सॅम्पल, ह्या तीन गोष्टीमुळे इथली मिसळ खास आहे असं मला इथल्या मालकांनी सांगितलं. मी सुद्धा आपल्या Kalewadi मध्ये फर्स्ट टाइम अशी भारी मिसळ खाल्ली. त्या व्यतिरिक्त यांच्या इथे तुम्हाला बटाटा भजी, व्हेज पुलाव, पिझ्झा, बर्गर असे ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत. पण मित्रांनो, Kalewadi मध्ये आलात तर इथं तुम्ही मिसळ आणि पावभाजी नक्की ट्राय करा. तर यायचंय कुठे? शिवनेरी मिसळ हाऊस. लोकेशन असणार आहे Kalewadi, पीसीएमसी, पुणे.